जगासमोर कितीही देखावा केला ना तरी कर्म हे कर्मच असतात. आज ना उद्या ते आपल्याला भोगावेच लागतात. असो, आज होती संकष्टी आणि मला आज जास्त काही स्वयंपाक पण नव्हता करायचा, शाबू करायचा होता. आरुकांना शाळेत मी भात खातो, शाळेतला भात आमटी त्याला पण आवडतो, गरम गरम छान लागतो तो खायला. त्यावेळेस रात्री शाबू भिजत घातला होता, मग त्या सकाळी उठून नाश्त्याला पण शाबूच केला, त्यामुळं झालं. आणि टिफिन पण तोच होता मिस्टरांचा. आणि नंतर मग सगळी कामं आवरल्यावर मला कांद्यावर सुकत घालायचे होते, कांदे आज घेतले होते. थोडा वेळ जरी उन्हाला ठेवलं तरी छान राहतात, खराब होत नाहीत. आणि ज्या कांद्यांना असे मोड येतात ना, ते कांदे मी असे कुंडीत लावते की त्याच्या पात उगवते बघा. नंतर हे जे पहिले कांदे लावलेले होते ना, त्याचे बी तयार झालेले आणि ते बी त्यामध्ये पडून त्या पाती उगवलेल्या होत्या. आणि असे मोड आलेले कांदे जर लावले आणि त्याची पात मोठी झाली की नाही, ते आपल्याला आयत्यावेळी पाणीपुरीसाठी किंवा फ्राईड राईससाठी घ्यायला येतात. प्रत्येक वेळेस आपल्याकडे कांद्याची पात अवेलेबल असेल असं नाही ना. नंतर खाली आले, आरूही शाळेतून आलेला होता, आज लवकर शाळा सुटलेली होती. मग त्यालाही शाबू गरम करून दिला आणि मीही फराळ करून घेतला. आरुषला पण दिलेला, तो असा खात खात खेळत खेळत TV बघायचं, त्याचं सगळं चालू होतं. दुपारी मग आरुषला झोपवला आणि माझं एक काम होतं आज ते करायला घेतलं. मला ताटावरचा रुमाल करायचा होता. आता नवरात्रामध्ये आपण देवाला वगैरे जातो इकडे तिकडं, तेव्हा रुमाल ताट उघडंच कसं न्यायचं, त्यामुळं रुमाल बनवायचा होता म्हणून रुमाल बनवायला घेतला. आपली रेग्युलरची पिशवी असते की नाही, कापडी पिशवी जी कपड्याच्या ह्याच्यासोबत आपल्याला येते, ती एक पिशवी घेतली, ती कट करून घेतली. ब्लाऊज पीस होता मला माझ्याकडे एक साडीतला, जो मी शिवणारच नव्हते साडीवर, तो घेतला. आणि एका ब्लाऊज पीसमध्ये दोन ताटावरचे रुमाल सहज होतात बघा. मग दोन भाग घेतले त्याचे, दोन्ही साईडला एकच कलर घेतला, वरच्या साईडला आणि खालच्या साईडला पण तोच पीस कट करून घेतला. आणि हे जॉईंट करून घेतले बघा, म्हणजे बरोबर बाजू आहे ना ती एकमेकासमोर ठेवली आणि वरून ते पिशवीचे कट केलेलं होतं ना आपण कॅनव्हास टाईप, ते लावलं आणि थोडीशी जागा ठेवायची म्हणजे आपल्याला पलटी करायला येते. पलटी केली की ते कॅनव्हास बरोबर मध्ये जाते आणि सरळ बाजू दोन्ही साईडला बाहेर येतात. अशा प्रकारे मी ते केलं होतं. आणि तीन पट्ट्या कट करून घेतल्या, बाहेरनं आपल्याला झालर लावायची होती म्हणून, मग ती झालरही लावून घेतली आणि त्याला साईडने पिको करून छान असा रुमाल ताटावरचा तयार केलेला होता मी. आज दिवस माझा बऱ्यापैकी याच्यातच वेळ गेला, कारण लाईट ये जा ये जा करत होती. लाईट येईल तसं करायचं काम, लाईट गेली की परत ते थांबावंच लागायचं, त्याच्यातच वेळ गेला. संध्याकाळी आरुष उठल्यानंतर मी त्याला दूध वगैरे पाजून, ओपन जिम आहे, अंगणवाडी आहे इथे आणि ओपन जिम आहे, तिथे खेळायला थोडा वेळ नेला. तिथं मुलं पण खेळत असतात संध्याकाळी आणि त्यालाही फ्रेश वाटतं, मूड फ्रेश होतो खेळायसाठी, म्हणून त्याला पण तिकडे खेळायला घेऊन गेले. तोही छान एन्जॉय करत होता मुलांबरोबर बाहेर खेळायला.
संध्याकाळी घरी आले, मग 6-6:30 नंतर घरी आले आणि संकष्टीचा स्वयंपाक करायचा होता. मी पनीर भाजी केलेली होती. मस्तपैकी पनीर तळून घेतले, पनीर आणि तळून घेतले, मसाला तयार केला, भाजी पण फोडणी टाकली. आणि आज स्वीटला मी ड्रायफ्रूट लाडू केला होता, कारण करायला आयत्यावेळी मला वेळ पण मिळाला नव्हता आज जास्त आणि चंद्र पण आज लवकर होता, त्यामुळे वेळही नव्हता. मी पटकन होईल असा स्वीटला ड्रायफ्रूट लाडू केला. मोदक करायला काही मला वेळच मिळाला नाही. संध्याकाळी आरती करून आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. तर असा होता आजचा दिवस. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.